नाशिकमधील तीर्थक्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी उद्यापासून संत निवृत्तीनाथाच्या पौषवारी यात्रोत्सवाला प्रारंभ होत आहे. 4 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी या कालावधीमध्ये हा यात्रोत्सव संपन्न होत असून या यात्रेची सर्व तयारी त्र्यंबकेश्वर नगर परिषदेने पूर्ण केली. महाराष्ट्राच्या विविध भागातून येणाऱ्या वारकरी यांच्यासाठी सार्वजनिक शौचालय, ठिकाणांची माहिती देणारे फलक, स्वच्छतेबाबत जागृती करणारे फलक तसेच मदत केंद्र, सफाई कर्मचारी कार्यरत राहणार आहे. याबाबत अधिक माहिती त्र्यंबकेश्वर नगर परिषद मुख्याधिकारी श्रिया देवचके यांनी NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
त्र्यंबकेश्वर शहरातील सर्व नागरिकांना आणि संतश्रेष्ठ ते श्री निवृत्तीनाथ महाराज यांच्या पौषवारीनिमित्त येणारे जे वारकरी आहेत, जे दिंडीतील सर्व नागरिक आहेत, त्यांना मुख्याधिकारी श्रेया देवचक्केंचा सादर प्रणाम. आपल्याकडे दरवर्षी पौषवारी ही मोठ्या प्रमाणात भरते आणि यासाठी लाखो भाविक आपल्या राज्यातून वेगवेगळ्या ठिकाणावरून दिंडीच्या माध्यमातून वैयक्तिकरित्या येतात. यासाठीची जी तयारी आहे ती नगरपरिषदेमार्फत त्याचप्रमाणे इतर विभागांशी समन्वय साधून पूर्ण झालेली आहे. नगरपरिषदेमार्फत यावेळेला आपल्याला जी मुख्य सोय द्यायची असते ती म्हणजे स्वच्छता, त्याचप्रमाणे टॉयलेट्स द्यायचे असतात आपल्याला. त्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी या सर्व वारकऱ्यांसाठी एक हेल्प सेंटर, मदत कार्य जे आपल्याला इमिजिएट मिळू शकेल ते पण उभारायचं असतं. त्याचप्रमाणे या सर्व दिंडीतील लोकांचं स्वागत करण्यासाठी, या लोकांना स्वच्छतेविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आपण 5 तारखेपासूनच दिंड्यांचं स्वागत करतानाच एक स्वागत कक्षामध्ये त्यांना ओला आणि सुका कचरा वेगळा करण्यासाठी वेगवेगळ्या रंगाच्या या आपण डस्टबिन बॅग्स त्यांना देणार आहोत. त्याचप्रमाणे या सर्व दिंडीधारकांना वेगवेगळ्या सूचना शहरातील मिळाव्या असे फलक शहरातील मुख्य भागी, दर्शनी भागी लावण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे नगरपरिषदेमार्फत एक मोठे वॉर रूम नगरपरिषद कार्यालयात तयार करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या विभागांचे जसे की विद्युत विभाग आहे, पोलीस प्रशासन आहे, आरोग्य विभाग आहे, नगरपरिषदेचा विभाग आहे, अशा प्रत्येक विभागांचे अधिकारी व कर्मचारी 3 शिफ्टमध्ये 8-8 तासाच्या ड्युटीने कार्यरत असणार आहेत. या वारीसाठी आपण सफाई कर्मचाऱ्यांचा एक वेगळा वर्ग आपण या ठिकाणी तयार केलेला आहे आणि त्यांना त्यांचे कामकाज वाटून देण्यात आलेले आहे. सगळ्यात मुख्य गोष्ट असे ही म्हणजे घनकचरा व्यवस्थापन. घनकचरा व्यवस्थापनाची देखील पूर्णपणे सोय करण्यात आलेली आहे आणि आपण या काळामध्ये तात्पुरती शौचालये जी उभी करतो तर ती तात्पुरती शौचालये त्यांच्यामधील फिकल स्लज वेळोवेळी एम्प्टी करण्यासाठी, त्याचप्रमाणे टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यासाठी लॉगबुक तयार केलेलं आहे. 8-8 तासाच्या ड्युटीने आपण त्यावर कर्मचारी दिलेले आहेत. त्यामध्ये ग्रुप करून आपण आपले 2 कर्मचारी सुपरविजनला दिलेले आहेत आणि यासाठी ज्यांच्याकडून तात्पुरती शौचालय आपण घेतलेली आहेत त्यांच्याकडूनच आपण 8 व्हॅक्यूम मशीन आणि 30 टँकरची व्यवस्था केलेली आहे. म्हणजेच त्या शौचालयांमध्ये वेळेवर पाणी भरलं जाईल आणि त्यामधील मैला व्यवस्थापन देखील वेळेवर करण्यात येईल. या सर्व व्यवस्थापनेमध्ये नागरिकांचा आम्हाला सहकार्य खूप अपेक्षित आहे. आपण नागरिकांसाठी वेगवेगळ्या दुकानांची आणि गाळ्यांची जी सोय केलेली आहे त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन सर्व नागरिकांनी करावं. त्याचप्रमाणे यावर्षीपासून आपण उत्कृष्ट दिंडीचे 5 पुरस्कार, उत्कृष्ट दुकान आणि गाळ्यांचे 5 पुरस्कार आणि उत्कृष्ट हॉटेल्सचे 5 पुरस्कार हे स्वच्छतेचा सर्व आपण विचार करून ठेवलेले आहेत. तरी माझे सर्व वारकरी बंधू भगिनींना आणि त्र्यंबक शहरातील सर्व नागरिकांना याद्वारे एकच आव्हान असेल की ही आपलीच वारी आहे आणि आपण ती निर्मळ वारी खऱ्या अर्थाने करूया. धन्यवाद.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.